Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Gaikwad वहिनी, happy birthday to you. London return, London return.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए,
तुम जियो हजारों साल.
ये हमारी
इथं उभे राहा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
to Gaikwad वहिनी.
Happy birthday. नाव काय आहे तुमचं? शशिकला. हां, मगाशी त्या शशी शशी म्हणाला.
शशिकला.
अच्छा, हॅपी बर्थडे. मस्त मस्त, छान छान. आणि माधुरी, आजच्या सगळ्या भिशीचं श्रेय आणि बर्थडेचं श्रेय
सगळं तुला, माधुरीला.
सगळं तुला, तुला, तुला. नाही नाही, सुनबाईला, सुनबाईला, सुनबाईला.
आली अंबा आली, सोडा तिची वाट ग. आली आली अंबा आली, सोडा तिची वाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. आली आली अंबा आली, सोडा तिची वाट ग. आली आली अंबा आली, सोडा तिची वाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. सुहासवदनी तू जगजननी, डोळे भरुनी पाहू तिला. सुहासवदनी तू जगजननी, डोळे भरुनी पाहू तिला. सिंहावरुनी हळू तरुणी, कवेत घेण्या पारी मला. सिंहावरुनी हळू तरुणी, कवेत घेण्या पारी मला. कवेत घेण्या पारी मला, कवेत घेण्या पारी मला. 16 शृंगाराने नटली काय तिचा थाट ग. 16 शृंगाराने नटली काय तिचा थाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. हिरवा हिरवा शालू नेसून पिवळा अंगी साजल्या. हिरवा हिरवा शालू नेसून पिवळ्या अंगी साजल्या. मदमोत्याची ओठा चुंबी ओठांना डाळिंबी लाल, मोत्याची ओठा चुंबी, ओठाना डाळिंबी लाल, ओठाना डाळिंबी लाली, ओठाना डाळिंबी लाल. लाल रेशमी चोळीला शोभे जरीचा काठ ग, लाल रेशमी चोळीला शोभे जरीचा काठ ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग, पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग, पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. आणा हळदी आणा कुंकू श्रीफळ आणा ओटीला, आणा हळदी आणा कुंकू श्रीफळ आणा ओटीला. चुडा हिरवा हिरवी चोळी सिंदुराने भांग भरा, चुडा हिरवा हिरवी चोळी सिंदुराने भांग भरा, सिंदुराने भांग भरा, सिंदुराने भांग भरा. जाई जुईचा गजरा शोभे कुरळ्या केसा दाट ग, जाई जुईचा गजरा शोभे कुरळ्या केसा दाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग, पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग, पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. आली आली अंबा आली सोडा तिची वाट ग, आली आली अंबा आली सोडा तिची वाट ग. पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग, पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग, पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग, पाय धुवाया पाणी द्या अन द्या बसाया पाट ग. अंबा माता की जय.
आज आता या ठिकाणी गायकवाड मॅडमचा वाढदिवस आणि लंडनहून आल्याची ही आमची पार्टी आहे. आणि कितवी ही तुमची लंडन ट्रिप?
दुसरी दुसरी.
दुसरी ट्रिप. पहिल्या ट्रिपचा अनुभव कसा होता?
मस्त होता.
आणि दुसऱ्या ट्रिपचा?
त्याहून छान होता.
थंडी?
थंडी तिकडे प्रचंड होती. आता शेवटचं एक महिनाभर खूप थंडी होती.
पण थंडीचा काही त्रास झाला नाही?
नाही नाही, चालेल.
मज्जा आली. आज हां बोल.
इथल्या इथल्या थंडीचा काही त्रास होत नाही, त्यामुळं तिथून थंडी बघून आल्यामुळं
त्यामुळे थंडीचा त्रास होत नाही. पण मला असं वाटतं की तुमचा वाढदिवस आधी होता, आता तिकडेच झाला का तुमचा वाढदिवस?
सेलिब्रेशन केले फक्त, लंडन सेलिब्रेशन केले आता.
वाढदिवस तिकडेच झाला तुमचा? नंतरचं सेलिब्रेशन आहे का? हॅपी न्यू इयरची पार्टी आहे ही.
लंडन सेलिब्रेशन.
आता मैत्रिणींच्या बरोबर आता वाढदिवस साजरा करायचा.
हा.
मैत्रिणींच्या बरोबर वाढदिवस साजरा केला की मज्जा येते, होय ना?
मजा येते, त्याशिवाय नाही मजा.
त्याच्यापेक्षा हा कार्यक्रम वेगळाच वाटतो ना.
वेगळाच वाटतो ना.
घरच्यांचा बड्डे त्यांच्याबरोबर केलेलं वेगळं, मैत्रिणींच्या बरोबरचा वेगळा.
आणि आपण मैत्रिणी मैत्रिणी मिळून करतो ते वेगळं.
आता आम्ही काही मजा येत नाही, कारण की तिथे काहीतरी आपण त्यांचे कोणाचे तरी काहीतरी असतो ना आपण तिथं, त्यामुळे असं
फरक पडतो,
ते मुक्त ते मुक्त असतो
एन्जॉय नाही करता येत फारसं.
एन्जॉय करता येत.
ना आपण मैत्रिणीच्या बरोबर.
हां, मैत्रिणींच्या बरोबर ते वयाचं काही भान नसतं, तिथं काहीतरी वयाचं भान ठेवायला लागतंय. कुणाची तरी आई, कुणाची तरी बायको, कुणाची तरी आजी, त्यामुळे
आजी, कुणाची तरी आजी.
फिरायची किंवा एन्जॉय करायची जी मजा आहे ती नेहमी मैत्रिणींच्या बरोबरच. आहे. खूप दिवसांनी आज फ्रेश दिसलात तुम्ही, नाहीतर अलीकडे तब्येतीचीच फार तक्रार नाही की नाही? पाणी आलंय, सांगितलंय ना पाणी आलंय म्हणून. <laughs> पाण्याचं टेन्शन बाई, खरंच आहे.
पाण्याचं टेन्शन.
आमच्याकडे तर ह्यांना मोटरसुद्धा लावायला येत नाही. मी म्हटलं तुम्ही मोटर लावून जाळण्यापेक्षा तुम्ही मोटरच लावू नका. हवळवाहिनी काय म्हणताय तुम्ही?
ह्यावेळी वहिनी बोला.
काय काय नाही, ठीक आहे, मजेत आहे.
काय म्हणताय?
बड्डेला आले मी आता इथे गायकवाड.
मज्जेत आहे. तुमची तब्येत बरी आहे आता?
मस्त आहे एकदम.
मस्त मस्त मस्त. ह्या काय आजी, काय आजी सासू झाल्यापासून जास्तच तरुण दिसायला लागलेत नाही या? होय बघा की नाजूक नाजूक दिसायला लागलेत.
तर काय बोलू?
नाच सुनायचं जरा.
कौतुक करू का? नाचण्याचं सगळं ते त्यांच्याकडे आले.
हां, मी तेच म्हटलं, ह्या तेव्हापासून जास्त नाजूक नाजूक छान दिसायला लागलेत.
तिला हळदीचं पाणी मारवलं, ह्यांना लग्नाचं पाणी मारवलं.
<laughs> लाल साडी, लाल साडी काय म्हणताय?
लाल साडी काय सगळ्यात ठीक, उत्तम. आम्ही वाढदिवसाला आलोय गायकवाडच्या घरी.
एकदम छान. हां, तब्येत, मला तुमचं वय सांगा.
हां, आणि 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 आनंदी आनंदी आपण.
वय सांगा.
जरा कार्यक्रमाला
वय आता किती सांगू?
नाही, खरं काय आहे ते सांगा. 86 का 82?
28. 28.
बघतो, कॅलेंडरला बघून.
86 असेल काय?
हां,
82 का 86?
82 काय? 82.
82 म्हणा. हां, बस.
नाही, 82 म्हणा म्हणून सांगितलं म्हणजे आहे जास्त, पण त्या म्हणतात की नको त्यात.
नाही नाही,
अहो, मी त्यांचं वय सांगू का?
हो, 28.
त्यांचं वय आहे 28.
खरंच नाही,
28 वर्षाच्या नवतरुणी आहे.
खरंच आहे, पण तसंच आहे त्यांचं. काही तब्येतीची तक्रार असल्या तर कधी काही बोलत नाहीत, काही नाही, काही नाही. नवतरुणी, खरं खरं.
तब्येतीची तक्रारीपेक्षा तरतरीत राहणे, चांगलं राहणे एवढंच आम्हाला माहीत.
हां,
होय, बाकीचं काय, फिरणे, रोज फिरणे, गप्पा मारणे, कोण बोलवलं त्याला रामराम करणे, एवढं आमचं काम.
पण तुमच्या तब्येतीचं रहस्य काय? हं. हं.
आणि विशेष म्हणजे कोणीही काही बोललं तरी त्या मनावर घेत नाही,
हां, मनावर घेत
घेत नाही, त्यामुळे तब्येत छान आहे.
त्यामुळं तब्येत व्यवस्थित आहे.
खरं त्यांना कोण तसं वयामुळे बोलायला जात पण नाही आहे.
नाही, जरी एखाद वेळेस
तरी पण एखादा शब्द गेला तरी त्या लक्षात घेत नाही, त्या
घेत नाही.
त्या लक्षात घेत नाहीत का त्यांच्या लक्षात येत नाही?
त्यांना
नाही घेत नाही,
सोडून टाकायचं.
घेत नाहीत.
घेत नाही.
त्या वयाच्या मानानं रागीट अशा दिसतच नाही, कुणाला रागवत पण नाही,
घेत नाही, सोडून टाकायचं.
नाही नाही,
प्रेमानं सगळ्यांना सामावून घेते.
आणि जरी रागवलं तर मला कोण उलटं काय बोलत नाही.
नाही का मी सगळ्यात जास्त ज्येष्ठ
मी कुणाला जरा एखादं वेळ का वेळ का झाला, आला का नाही, हे आमचं चालूच असते.
तुम्ही ज्येष्ठ आहे, ज्येष्ठ आहे तुम्ही, तेवढा मान तरी तुम्हाला द्यायलाच पाहिजे.
तिथं असं का?
आता परवा पाटील मॅडमला तर घरी जाऊन बोलवलं मी, बागेत जरा 5 मिनिट तर आमच्यावर गप्पा मारायला या.
हो,
हा येते म्हटले.
म्हणजे सगळ्यांना व्यायामासाठी या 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 म्हणून उठवून आणायचं हे काम यांचं आहे. मला तर रोज झोपेतनंच उठवतात त्या, त्याच्याशिवाय मी उठतच नाही.
बागेत हळी मारूनच यायचं.
यायचं.
म्हणल्या की काल त्या तुम्ही येताना हाक मारल्यावर मग उठतात त्या म्हणल्या.
<laughs> म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या वयाचं आणि आनंदी असण्याचं रहस्य हे.
ते एक ते मारवाडीच्या घरात एक. तिथे मारवाडीला नाही भेटलं तर काय चालत नाही.
हं, सगळ्यांचं वय खरं आता सगळ्या सिनियर सिटीजन आहेत, पण कुणीच सिनियर सिटीजन वाटत नाही तिथं, खरंच नाही वाटत.
नाही वाटत.
आणि मला असं वाटतं की कदाचित ना आपण साठीनंतरच तरुण होतो असं मला आता अलीकडे वाटायला लागलंय.
नाही, खरंच आहे, खरंच.
साठी नंतरच तरुण होतो आपण,
होय,
हां, तोपर्यंत
तोपर्यंत सगळे व्याप असतात ना, गुरफटलेलो असतो आपण.
व्याप असतात ना,
व्याप असतं, हे करायचंय ते करायचंय ते करायचंय.
संसारातनं जरा बाजूला झालेलो असते आपण, त्यामुळे जरा एक प्रकार
मुरलेलं लोणचं कसं छान लागतं की नाही, तसं साठी नंतरचं जीवन
आणि काय वाटतं?
साठीनंतर बायका राहायला पण छान लागतात, दिसायलाही छान राहतात आणि स्वभाव पण बदलतात.
होय.
पूर्वी कसा स्वभाव जरासा चिडचिडा असा रडका असतोच.
ते मुलांना मोठं करायचं टेन्शन असते ना, जबाबदाऱ्या असतात.
आणि आता काय स्वभावात बदल केलेला असतोय की राहिलेलं आयुष्य आपण अगदी आनंदात मजेत सगळ्यांच्या बरोबर व्यतीत करायचं, आनंदात राहायचं.
चांगल्या आनंदाने जगावं. होय ना, हे आता आपण सुखी
मग
एवढं साठीनंतर आपण ठरवलेलं असतं.
समाधानी राहावं.
ठरवायचं
पण म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की आता आपले दिवस कमी राहिलेत म्हणून आपण आनंदी राहतो का?
नाही,
नाही नाही नाही.
तसं नाही,
आहे ते आयुष्य आनंदात राहायचं.
राहिले आयुष्य राहिले किती हे कोणाला माहित नाही. जे आयुष्य राहिले हा
दिवस आणि वाढतात जास्त, कमी होत नाही.
हां, बरोबर आहे.
आणि दिवस किती राहिले, किती
तो विचार नाही करायचा,
आपल्याला माहित नाही, माहित नाही, पण जेवढं राहिले तेवढं आनंदाने घालवायचं, आनंदाने
त्यापेक्षा आपलं आनंद राहिलेला.
आनंदात राहायचं.
राहायचं.
पण म्हणजे असं का आपल्याला असं वाटतं का की आपले आता दिवस कमी राहिलेत?
हो, वाटणारच की, किती राहिलेच माहित नाही.
नाही वाटत.
नाही नाही वाटत, नाही वाटत.
उलट आता आपले खरं जगायचे दिवस आले असं वाटतं हल्ली.
हो, बरोबर आहे, पण जेवढं राहिले आपलं आयुष्य तेवढं आपण आनंदात जगायचं ही भावना मनामध्ये ठेवायला पाहिजे. जेवढं किती आयुष्य राहिले आपल्याला माहित नाही.
साठीनंतर हा स्वभाव होतोय.
हां, हा बदल आपोआप होतो, पण तसं पण नाही आहे.
साठीनंतर हा स्वभाव आपोआप होतोय.
काही जण रडतच असतात. आता आमच्याकडे जे पेशंट म्हणून असतात ना, ते नंतरच फार येतात.
हो हो, ते पण बरोबर आहे.
पण हे असं जर का ग्रुपमध्ये राहिलं ना की अजिबात तक्रारीच जाणवत नाहीत. नाही तर प्रत्येकीच्या काहीतरी चिटकू-पिटकू तक्रारी असतातच की.
बरं आहे का हो? नाही हो,
हां.
असं केलं म्हणजे मग ते बरं वाटत नाही.
एवढं काही बरं नाही बघा.
नाही, आणि एक वाक्य काय, आणि एक वाक्य
बरं आहे कोण म्हणून हो, मस्त आहे एकदम असं म्हणते आता.
मी तरी कुणालाही काही असू दे, मी मस्त आहे म्हणून सांगते बघा.
मी तरी मस्त आहे म्हणते बघा, मी पण मस्त आहे बघा.
मी सुद्धा तसंच सांगते.
मस्त आहे.
कशा आहात तुम्ही?
कधी मी आजारी आहे असं नाही.
मस्त आहे
सर्वांनी सारखे घरात राहावं.
टेन्शन घेत नाही, काय नाही, मस्त.
होय.
टेन्शन घ्यायचं आपलं टेन्शन दुसऱ्याला सांगून त्यांचं मन दुखी का करायचं?
टेन्शन विषय कधी कशाला घेत कधीच नाही.
दुःख हे असते प्रत्येकाला, पण आपलं दुःख सांगायचं नाही.
पण आपण म्हणतो की स्वभाव बदलत नाही, पण साठीनंतर
तसं पण म्हणून चालणार नाही बरं.
हा, मन मोकळं करणं,
नक्की स्वभाव बदलतो, बदलतो
सांगून मन मोकळं केलं
मैत्रिणीच्या मन मोकळं करायला पाहिजे.
स्वभाव.
मुला घरच्या ह्यात करा किंवा मैत्रिणीत करा, पण थोडं जरी दुःख किंवा काय असलं तर ते मन मोकळं केलं पाहिजे.
कुठेतरी मन मोकळं झालं पाहिजे खरं.
आता इथं आलं की घरची आठवण अजिबात येणार नाही, सांगायचं म्हणजे. बागेत आले की तसंच, घरात गेलं म्हणजे मग आपल्या घरातलं.
घरातलं सुरू.
तुम्हाला कसं वाटतं या सगळ्यांना बघून?
मस्त.
मस्त वाटतंय ना?
एक 6 महिने इथं राहा,
<laughs>
आमच्यासारख्या तुम्ही पण फ्रेश व्हाल.
म्हणजे आमच्यात मिसळत आहे 6 महिने राहिल्यावर.
मी खरंच इथं इचलकरंजीत आल्यापासून बरी आहे.
होय.
मुलीच्या घरी होतो, पारायण होतं, त्यांनी गुरुचरित्र वाचले, तिथं पण खूप होतं.
हां, गुरुचरित्र. हां हां.
इथं आल्यानंतर ही पण इकडं गार्डनमध्ये इकडं घेऊन जाते.
होय होय होय, जरा बागेत येत आहे तेवढंच किती
बरं वाटतं.
हो, ग्रुपमध्ये राहिला फरक पडतो.
म्हणजे मनुष्याला बोलण्याचे हे असलं जरी असलं तर तेवढ्याच समाधान असतंय.
ते घरात कसं ते ते तेच आठवण
होय. हां हां, बाकी घरात माणसाला
आणि
जरा विसर पडलाय.
त्यातनं उठायचं, त्यातनं
विचार.
आता हवळवहिनी एक अभंग म्हणणार, भजन म्हणणार.
घरातनं बाहेर पडल्याशिवाय काय हे होत नाही, समजत नाही.
हो म्हणा.
चला आता मला असं वाटतं की आता आपण मस्तपैकी डिश पण खाऊया आणि तुम्ही एक भजन म्हणणार आहे ना?
एक का
हवळ म्हणणी
हवळवहिनी, कुंभारवहिनी सगळ्या म्हणणार आहे,
सगळ्यांनी
सगळ्या जणी, सगळ्या, ओके ओके, सगळ्या.
येणार दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला माहुरी नेणार, कधी हो येणार मला माहुरी नेणार, कधी हो येणार मला माहुरी नेणार. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला माहुरी नेणार, कधी हो येणार मला माहुरी नेणार, कधी हो येणार मला माहुरी नेणार. दत्ताच्या मठात
बाई मी लावीला उंबर,
दत्तांच्या मठात बाई मी लाविला उंबर, लाविला उंबर त्याचे नाव दिगंबर, लाविला उंबर त्याचे नाव दिगंबर. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला माहुरी नेणार, कधी हो येणार मला माहुरी नेणार. दत्तांच्या मठात बाई मी तुळस दत्ताच्या मठात, बाई मी लाविली तुळस, लाविली तुळस त्याला सोन्याचा कळस, लाविली तुळस त्याला सोन्याचा कळस.
लाविली तुळस
दत्ता अवधूता
तुम्ही कधी येणार,
दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, कधी येणार मला माहुरी नेणार, कधी येणार मला माहुरी नेणार. दत्ताच्या मठात बाई मी
लाविला पिंपळ,
दत्ताच्या मठात बाई मी लाविला पिंपळ, लाविला पिंपळ त्यात विष्णूचा वास, लाविला पिंपळ त्यात विष्णूचा वास. दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, कधी येणार मला माहुरी नेणार, कधी येणार मला माहुरी नेणार. दत्ताच्या मठात बाई मी बसले ओसरी, दत्ताच्या मठात बाई मी बसले ओसरी, बसले ओसरी मला भेटेल त्रिमूर्ती, बसले ओसरी मला भेटेल त्रिमूर्ती. दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, कधी येणार मला माहुरी नेणार, कधी येणार मला माहुरी नेणार, कधी येणार मला माहुरी नेणार.
वा वा वा, मस्त.
अवधूत चिंतन
श्री गुरुदेव
दत्त.
आली माझ्या घरी पाहुणी, आली माझ्या घरी
अंबिका
माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी.
पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी,
अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी,
अंबिका माया जगदीश्वरी.
या डोळ्यांच्या दोन राज
या डोळ्यांच्या दोन रांजणी पस्ताव्याचे भरले पाणी, त्या पाण्याने न्हाऊ घालिते बसवून पाटावरी.
डोळ्यांच्या दोन रांजणी अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया
जगदीश्वरी. रक्ता
मदलाई मान बळकट, त्याचा भाळी भरला मळवट. रक्तामधला इमान बळकट, त्याचा भाळी भरते मळवट. भलेपणाची फुले वाहिली भले पायावरी. अंबिका
माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी,
अंबिका माया जगदीश्वरी.
चुकाचा कवत केली भाजी, चुकाचा कवत केली भाजी, भावभक्तीची भाकर ताजी, लेक दरिद्री तुला विनविते, आई भोजन
करी. अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका
माया जगदीश्वरी.
पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी,
अंबिका माया जगदीश्वरी,
अंबिका माया जगदीश्वरी. सुंदर म्हणताय.
जगदीश्वरी माता की जय.
पळ हाय का कुणाच्या गावाला सोन्याचा पिंपळ, हाय का कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, सोन्याचा पिंपळ त्याला साखरेचं आळ,
वा वा.
सोन्याचा पिंपळ त्याला साखरेच आळ, मुक्ताबाले आम्ही संन्यासाची बाळ, मुक्ती बोले आम्ही संन्यासाची बाळ. सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला, सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला इवली इवली पान, सोन्याचा पिंपळ त्याला इवली इवली पान, ज्ञानोबाचे पोती मुक्ताबाई देई ध्यान, ज्ञानोबाचे पोती मुक्ताबाई देई ध्यान. सोन्याचा पिंपळ त्याला, सोन्याचा पिंपळ त्याला कशाची?
खूप दिवसांनी म्हटलं की जरा असं होतं.
सारखं म्हणत नाही ना. आडोशाची पान सोन्याचा पिंपळ त्याला आडोशाची पान, ज्ञानोबरायानी समाधी घेतली नदी मोर, ज्ञानोबरायानी समाधी घेतली नदी मोर. सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला, सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याला रेशमाचे गोंडे, सोन्याचं पिंपळ त्याला रेशमाचे गोंडे, ज्ञानोबरायानी लाविले आळंदीत झेंडे, ज्ञानोबरायानी लाविले आळंदीत झेंडे. सोन्याचा पिंपळ त्याला, आता काय म्हटलं दादी, आळंदी वतन
मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.
मस्त मस्त.
माऊली की
जय. सुंदर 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 सुंदर. कधी कधी केला हो हे सगळं एवढं?
उकडीचं मोदक.
मी तेच म्हटलं, एवढं सुनबाई कधी केला हो?
नाही अहो, त्यांच्या पुढे ताट पाहिजे अजून.
येणार आहे की मी त्यांचं आलेलं पण काढते की ताट येते की तोवर.
आमचं येते काय?
तुमचा उपवास आहे काय?
अजून एक ताट.
ए, यांच्याकडे हवळ वहिनींचं आहे.
आमचं उपासने ताट येते जवळ अजून.
काय काय
अजून
इथे एक माझ्या काय काय
हा
आहे ना, हा बघा मोदक.
मोदक.
बाळा, त्यांना एक ताट पाहिजे.
आणि काय काय सांगा सगळं.
मोदक आहे, ब्रेड आहे, मिसळ पाव, उंडा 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 उंडा, ढोकळा.
होय, करायला लागले ताट. उंडा.
आणि ही याची कौठाची बर्फी,
चौथाची बर्फी.
बरोबर आहे ना? हॅपी न्यू इयरची
हा.
खोबरं देऊ काय?
होमाचं. हो, चालेल चालेल.
मुक्ताला एक ताट करायचा. नको नको नको.
मस्त.
मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. माय उभी गाय होऊनी, पुढे वासरू पाहे वळुनी, कृतज्ञतेने श्वान बिचारे पायावर झुकले, मला हे
दत्तगुरु दिसले मला हे,
दत्तगुरु दिसले. चरण शुभंकर
पडता तुमचे
मंदिर बनले उभ्या थराचे, घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
स्वानंदे सुंदर म्हणतात.
तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया, तुमच्या हाती माझ्या भवती औदुंबर बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
सुनबाई काय आहे?
विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले, मला
जरा शांत बसून खावं, काय नाहीच.
दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
आलाय.
चिट्टात.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू.
तुम जियो हजारो साल होय, इथं उभी राहा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
Gaikwad वहिनी.
Happy birthday. ओ सुनबाई बरोबर मामाला व्हिडिओ पाहिजे.
हो हो.
मग
व्हिडिओ करायला.
Video. Thank you, thank you, thank you.
या, या दिशेने.
असेच जन्मोजन्मी हीच सून गायकवाड मॅडमना मिळू.
आला काय?
छान.
आला काय?
आला आला आला.